अर्थपूर्ण शब्द बनवा. ज्याने विमानाचा शोध लावला. अक्षर आहेत त ब्र स रा the E. तर याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा, लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे राईट ब्रदर्स. Right brothers. पुढील अर्थपूर्ण शब्द आणि शोध ओळखा. ए थॉ न म स डी स. अक्षर आहेत ए थॉ. ज्याने लाईट बल्बचा शोध लावला. ज्याने लाईट बल्बचा शोध लावला. अक्षर आहेत ए थॉ न म स डी स. तर उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. याचं योग्य उत्तर. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे थॉमस एडिसन. याचं योग्य उत्तर आहे थॉमस एडिसन. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. ज्याने टेलिफोनचा शोध लावला. ज्याने टेलिफोनचा शोध लावला. अक्षर आहेत र झा अ बे ड ह ले ल म ग्रा. याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4 आणि 5. याचं योग्य उत्तर आहे Alexander Graham Bell. Alexander Graham Bell यांनी टेलिफोनचा शोध लावला. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. ज्याने संगणकाचा शोध लावला. अक्षर आहे ज बे चा बॅ अल्स. तर याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. याचं योग्य उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. Charles Babbage. अर्थपूर्ण शब्द बनवा. सायकलचा जनक कोण? तर अक्षर आहेत, अर्थपूर्ण शब्द बनवून अक्षर किंवा उत्तर शोधा. अक्षर आहेत ल न मी क मॅ. त्याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे मॅकमिलन. पुढील शोध ओळखा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. गुरुत्वाकर्षणाचे जनक किंवा शोध गुरुत्वाकर्षणाचा कोणी लावला? तर त्याचं अर्थपूर्ण शब्द बनवून उत्तर ओळखा. डोके चालवा. ट न्यू न. याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर योग्य उत्तर आहे न्यूटन. रेडिओचा शोध ओळखा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. कोणी लावला? तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे मार्कोनी. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. जडत्वाचा शोध ली ली ओ ग्या. जडत्वाचा शोध कोणी लावला? त्याचे संशोधक किंवा जनक ओळखा, कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे गॅलिलिओ.
भारतीय अणुऊर्जा जनक. भारतीय अणुऊर्जेचे जनक कोण? तर याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये किंवा अर्थपूर्ण शब्द बनवून लिहा. अक्षर आहेत भा, मी, हो, भा. तर उत्तर आहे होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा हे भारतीय अणुऊर्जाचे जनक आहेत. अर्थपूर्ण शब्द बनवा पुढील. डायनामाइटचे जनक कोण आहेत? डायनामाइटचे जनक अक्षर आहेत बे, आ, ड, नो, उल्फे आणि ल. तर अर्थपूर्ण शब्द बनवा आणि नावे सांगा. तर याच्यामध्ये वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा या व्हिडिओमध्ये. सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.